तो कुस्तीचा निर्णय फिरवणार, फिरवू शकतो. हे कुस्तीचं वैशिष्ट्य आहे.
गेले 4 दिवस अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणी बालगट, युवागट, ज्युनियर, महिला कुस्ती आता अगदी.
मन, मेंदू आणि मनगटाचं समीकरण कुस्ती आहे. या त्रिसूत्रीला मजबूतपणानं आत्मसात करायची आणि मग रणांगणावरती त्याचा पुरेपूर वापर करून कुस्ती लढायची. पट उपसलेला आहे, ब्लूना ताबा घेतलेला आहे. 2 गुणाची कमाई झालेली आहे, पण एवढ्यावर ब्लूला थांबून चालणार नाही आहे. रेडचे गुणाधिक्य आहेत. पंचाने कुस्ती परत खडाखडीनं आतमध्ये घेतलेली आहे. हजारो कुस्तीनांचे शौकीनांचे डोळे कुस्तीकडे वेधलेले आहेत. महिला कुस्तीगीर शरीर संपत्ती कमावलेली आहेत दोन्ही. ब्लूला पंच कुस्ती करण्याचा आदेश देत आहेत. सक्षमता हवी आहे. नॉनस्टॉप लढायला पाहिजे आहे. अटॅक परत ब्लूना आणि ताबा रेडवरती. आता मात्र कुस्तीला रंग भरलेला आहे आणि याच समयाला शाहू ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय समरजित सिंह दादा राजेंचं आगमन झालेलं आहे. आपल्या बहुमोल वेळातली वेळ त्यांनी या ठिकाणी या कुस्तीसाठी दिलेली आहे. त्यांचे आपण सर्वजण स्वागत करूया. दादा राजे कुस्ती बघण्यामध्ये मग्न झालेले आहेत.
वा, ब्ल्यू संयोगिता सुकन्या कसं पणाला लावून लढते. एक चकचा अटॅक रेडनं मारलेला आहे, चित करण्याचा प्रयत्न आहे. ब्लूचा बचावही सुंदर आहे. कुस्ती थांबलेली आहे आणि पंचांनी खडाखडीनं परत चालू केलेली आहे. इकडच्या बाजूला दादा राजेंना निवेदन आलेलं आहे. मला वाटतंय शिदनेर्लीकरांच्याकडून निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि 9-4 अशा मताधिक्यानं सायली गोरंब्याची रेड ही प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे. ब्ल्यू दुसऱ्या क्रमांकाची विजेती ठरलेली आहे. दोन्ही महिला कुस्तीगिरांचं खास करून अभिनंदन आहे. दोन्ही कसलेले महिला कुस्तीगीर आज लढताना प्रेक्षकांना बघायला मिळालेले आहेत आणि याच तालुक्यातले, याच कार्यक्षेत्रातले ही खास करून अभिमानाची आणि कौतुकाची बाब आहे. या उपक्रमातून गेल्या 38 वर्षाच्या या अखंडित प्रेरणेतून या महिला कुस्तीगिरांची निर्मिती हाच त्यामधला सिद्धांत आहे.